मित्रांनो नमस्कार, मी ज्ञानेश वाकुडकर. राष्ट्र महाराष्ट्रामध्ये आपण चर्चा करत आहोत लोकजागर या सदराखाली आणि प्रामुख्यानं rahulgandhi यांचा जो अमेरिकेचा दौरा होता त्या संदर्भामध्ये. मित्रांनो, भारतीय जनता पार्टी हा जगातला सर्वात मोठा पक्ष आहे हे तेच दावा करतात आणि ते खरं आहे. पण हा असा महान लोकांचा पक्ष आहे की यांना खोटं बोलण्याशिवाय दुसरं काही समजत नाही, दिशाभूल करण्याशिवाय दुसरं काही समजत नाही, लावालावी करण्याशिवाय, विष पेरण्याशिवाय, दंगे घडवून आणण्याशिवाय, जाळपोळ करण्याशिवाय, अशा लोकांचे सत्कार करण्याशिवाय, बलात्काऱ्यांचे सत्कार करण्याशिवाय या पक्षाकडे दुसरा काही अजेंडा नाही आहे दुर्दैवानं. आणि म्हणून यांना कोणी चांगलं केलं किंवा जगानं इतराचं कोणी कौतुक केलं ते त्यांना पाहवत नाही. याच भारतीय जनता पार्टीचे चार महान नेते आहेत. सध्या भारतीय जनता पार्टी फक्त चार महान नेत्यांच्या ताब्यामध्ये आहे, त्यांच्या इशाऱ्यावर एक प्रकारे चालतो हा पक्ष. त्यातले एक आहे नरेंद्र मोदी, दुसरे आहे अमित शहा, तिसऱ्या आहेत Smriti Irani, the great Smriti Irani, आणि चौथ्या आहेत the great Kangana Ranaut. या चारही महान लोकांच्या एकंदरीत विद्वत्तेबद्दल, त्यांच्या ज्ञानाबद्दल, त्यांच्या सत्याबद्दलच्या प्रेमाबद्दल काही आणि शांती वगैरे इतिहास यांचा प्रचंड भव्य दिव्य आहे. <clears throat> Smriti Irani तर चक्क राहुल गांधींनी त्यांना फ्लाईंग किस दिला संसदेमध्ये, अशा प्रकारचा यांनी गदारोळ उठवला होता. स्मृती इराणी बघा, म्हणजे त्यांची काय महानता आहे. आता हे जे अमित शहा आहेत हे राहुल गांधींच्या बाबतीमध्ये असंच काहीतरी खोटं नाटं पसरवत आहेत. आणि महत्त्वाची गोष्ट अशी की हे जळतात का? एक तर यांच्याकडे खरं बोलण्याला काही नाहीच आहे, यांचा इतिहासच नाही, यांचं कर्तृत्वच नाही आहे. कारण असं की यांनी अतिरेक्यांना तिकीटं दिलेली आहेत, बलात्काऱ्यांना तिकीटं दिलेली आहेत, बलात्काऱ्यांना मंत्री केलेलं आहेत, चोरांना, डाकूंना, शेतकऱ्यांच्यावरती गाड्या चढवणाऱ्यांना, सगळ्यांना यांनी डोक्यावर घेतलेलं आहे. आणि जो बदमाश असेल, जो हे यांचा स्वतःचा इतिहास कसा आहे हे आपल्याला माहीत आहे, जास्त बोलू नये. महत्त्वाची गोष्ट कशी आहे, राहुल गांधींचा दौरा जो झाला अमेरिकेमध्ये, राहुल गांधींना तिथे, हे काय राहुल गांधी स्वतः फिरायला गेले नव्हते, राहुल गांधींना मोठ्या मोठ्या युनिव्हर्सिटीनं बोलावलं त्यांना तिथे बोलण्यासाठी, भाषणासाठी, खास प्रतिष्ठित संस्थांनी बोलावलं, विद्यार्थ्यांनी बोलावलं, विद्यार्थ्यांच्या समोर यांची भाषणं झाली, त्यात अनेक विषयावरती चर्चा झाली, काँग्रेसची भूमिका त्यांनी सांगितली, आरक्षणाच्या बाबतीतली भूमिका सांगितली, देशाच्याबद्दल, लोकशाहीबद्दल, देशामधल्या परिस्थितीबद्दल राहुल गांधी बोलले. आणि हे आता बोंबा मारत आहेत की तिकडे यांनी देशाची बदनामी केली. अरे बदनामी तर तुमच्या मोदींनी केली ना. मोदी हे म्हणाले होते की भारत में पैदा हुआ हूँ ऐसा बोलने में पहले शर्म आती थी लोगों को.
हे स्टेटमेंट आहे यांचं, नरेंद्र मोदीचं. काय बोलावं या माणसाला? या माणसानं देशाची जेवढी बदनामी केलेली आहे तेवढी कुणीही केलेली नाही आहे. आणि हे भाजपावाले शहाणपणा सांगतात. महत्त्वाची गोष्ट पण राहुल गांधीच्या दौऱ्याला मिळालेला प्रतिसाद आणि नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्याची जे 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 फ्लॉप झाला तो, त्यामुळे हे चिडलेले आहेत. आता या चार राज्याच्या निवडणुका होत आहेत, दोनच्या तर आता ताबडतोब होत आहेत. लोकसभेमध्ये यांचं काय पानिपत झालं हे माहिती आहे. आणि आता चार राज्यामध्ये यांच्या परिस्थितीची फार म्हणजे पक्षाची फार दाणादाण झालेली आहे. पक्ष फुटतो आहे, लोक पळून जात आहेत, चांगले चांगले लोक यांचे पळून जात आहेत. महाराष्ट्रामध्ये किरीट सोमय्यासारखे किंवा आणखी बरेच लोक आहेत ते जात आहेत आणि त्यामुळे हे पिसाळलेले आहेत. <clears throat> हेच अमित शहा मुंबईमध्ये, पुण्यामध्ये येऊन असं बोलले होते शरद पवारांच्याबद्दल, कितीतरी भयानक भयानक की हे सरगना आहे, भ्रष्टाचारियों के सरगना आहे, अशा प्रकारचं विधान केलं. म्हणजे यांचा बॅलन्स सगळा, या लोकांना काही विधी निषेध, नीतिमत्ता, का खरं खोटं काही देणं घेणं नाही आहे. कमरेचं सोडून यांनी सगळं फेकूनच दिलेलं आहे, डोक्याला गुंडाळणंही नाही आहे आणि त्याच्यामुळे हे काही बोलतात. आता राहुल गांधींच्या दौऱ्याबद्दल सुद्धा अशीच दिशाभूल त्यांनी करणं सुरू केलेलं आहे. त्यांनी काय म्हण आरक्षणाच्या बाबतीत त्यांनी वाद निर्माण केला आहे. ते असं म्हणतायत की राहुल गांधी यांनी हे आरक्षण विरोधी आहेत आणि काँग्रेस सत्तेत आल्याबरोबर आरक्षण संपवणार. खरं तर राहुल गांधी तसं काही बोललेलं नाही. उलट राहुल गांधी यांच्या जाहीरनाम्यामध्ये स्पष्ट आहे की आम्ही आरक्षणाची मर्यादाही वाढवू, म्हणजे भाषणातूनही आलेलंच आहे. जाहीरनाम्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे हे दिलेलं आहे की आम्ही सत्तेमध्ये आलो तर OBCची जातनिहाय जनगणना करू. हे काँग्रेसनं जाहीरपणे वचन दिलेलं आहे, जाहीरनाम्यामध्ये आहे, वारंवार ते बोलतातही. हेच राहुल गांधी तिथे काय म्हणाले की आम्ही 50% आपण आरक्षणाची जी परिस्थिती आहे, आरक्षणाची जी मर्यादा आहे ती सुद्धा 50%च्या पेक्षा आम्ही वाढवू. ही राहुल गांधीची जाहीर भूमिका आहे, त्यांच्या पक्षाची भूमिका आहे. पण अमेरिकेमध्ये एका संवादामध्ये, एका चर्चेमध्ये बोलताना राहुल गांधींनी जी भूमिका मांडली त्याला मोडतोड करून हे लोक पसरवत आहेत, गैरसमज पसरवत आहेत, गैरसमज पसरवत आहेत. वास्तविक आरक्षणाबाबतीत राहुल गांधींच्या स्टेटमेंटचा सरळ सरळ अर्थ असा आहे की आरक्षणाची संकल्पनाच मुळात अशी आहे की ती सामाजिक आणि आर्थिक मागासलेपणावरचा तो उतारा आहे. सामाजिक आणि आर्थिक समता जोपर्यंत देशामध्ये तयार होत नाही, निर्माण होत नाही, प्रस्थापित होत नाही, <clears throat> तोपर्यंत वंचित बहुजन समाजाला जो 90% आहे, SC, ST, OBC, आदिवासी वगैरे जे जे कोणी आहेत, अल्पसंख्याक वगैरे, त्या 85-90% लोकांना तो सामाजिक न्याय मिळाला पाहिजे आणि त्यासाठी आरक्षण ही संकल्पना आहे. त्यांना शिक्षणामध्ये बरोबर संधी मिळाली पाहिजे, त्यांना नोकऱ्यामध्ये त्यांचं प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे, त्यांना सत्तेमध्ये तो वाटा मिळाला पाहिजे, त्यांना न्यायव्यवस्थेमध्ये वाटा मिळाला पाहिजे, संपत्ती, ह्या सगळ्या गोष्टी, सामाजिक समता, आर्थिक समता, शिक्षणामध्ये समान संधी, हे सगळं, नोकऱ्यांमध्ये समान संधी मिळावी, न्यायव्यवस्थेमध्ये समान संधी मिळावी, ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये हे लोक असावेत, ही ती आरक्षणाच्या मागची भूमिका आहे. आणि सध्या तरी भारतामध्ये अशी परिस्थिती नाही, सामाजिक समता नाही, आर्थिक समता नाही, लोकशाही तर धोक्यामध्ये आहे, ट्रान्सपरन्सी नाही, हे सगळं असल्यामुळे आरक्षणाची गरज आहे. मात्र ज्या दिवशी अशी काही सामाजिक परिस्थिती निर्माण होईल, सामाजिक न्याय मिळेल सर्वांना, समान न्याय असेल, समान संधी असेल, समान आर्थिक परिस्थिती असेल, त्या क्षणी आम्ही काँग्रेस स्वतःहून आरक्षण बंद करेल. याच्यात काय चूक आहे? याच्यात काहीही चूक नाही. उलट हीच भूमिका तर आरक्षणाच्या मागची आहे ना. बाबासाहेब आंबेडकर सुद्धा असं म्हणाले होते की ही समान संधी निर्माण झाली ती होण्यासाठी हे आरक्षण आहे. ज्या क्षणी ही समान संधी होईल त्या क्षणी आरक्षण बंद झालं पाहिजे. आरक्षणाचा हेतूच तो आहे ना. आरक्षण म्हणजे काही कुबड्या थोड्याच आहे, आयुष्यभर तुम्हाला कुबड्यांवरती चालायचं असं नाही. पण तरीसुद्धा भाजपाचा इतिहास खोटं बोलण्याचा आहे, भाजपाचा इतिहास इतिहासामध्ये खोडतोड करण्याचा आहे, अनेक गोष्टीमध्ये <clears throat> विकृती निर्माण करण्याचा आहे, दंगे पसरवण्याचा आहे. भाजपाचा इतिहास हा द्वेष पसरवण्याचा आहे. यांना शिक्षण बर्बाद करायचं आहे आम्हाला, आमची न्यायव्यवस्था बर्बाद करायची आहे आणि आमची कार्यपालिका म्हणजे सगळी बदनाम करून ठेवली आहे यांनी, या लोकांनी मोडतोड केलेली आहे. आणि स्वतः आरक्षणाच्या विरोधातले लोक आहेत, ओबीसींच्या आरक्षणाच्या विरोधात आहे. ओबीसींची जातनिहाय जनगणना आम्ही करणार नाही, भारतीय जनता पार्टी करणार नाही, अशा प्रकारचं लेखी निवेदन यांनी संसदेमध्ये दिलेलं आहे. मात्र काँग्रेस नेहमी आता आधी काय असेल त्यांनी <coughs> सॉरी काही बाबतीमध्ये त्यांच्या भूमिका चुकल्या असतील, पण या क्षणी काँग्रेस ही पूर्ण ओबीसीच्या जनगणनेच्या फेवरमध्ये आहे, आरक्षणाच्या विरोधामध्ये असण्याचं कारण नाही. उलट ते जनगणना करून जातीच्या प्रमाणात प्रतिनिधित्व देण्यासाठी, न्याय देण्यासाठी म्हणून काँग्रेस ही जातीनिहाय जनगणना करण्याची आणि 50% आरक्षण वाढवण्याची भूमिका काँग्रेस घेते आहे, जाहीरपणे घेते आहे, जाहीरनाम्यातूनही घेते आहे, भाषणामधून घेते आहे आणि राहूल गांधी तेच बोलले. या सगळ्याच्या बाबतीमध्ये अमित शहा नावाचे अतिविद्वान आणि अति महान असे नेते दिशाभूल करतायत, यापासून आपण सावध राहिलं पाहिजे. या खोटारड्या लोकांच्या कळपामध्ये सामील झालेले जे कोणी बहुजन समाजाचे वंचित समाजाचे लोक आहेत, त्यांनीसुद्धा ह्या पापामध्ये सहभागी होऊ नये. आता तरी शुद्धीवर या अशी विनंती करतो. आता यांचे दिवस भरत आलेले आहेत. मोदींचं राजकारण संपत आलेलं आहे. अमित शहा त्यावर कब्जा करण्याचा प्रयत्न करत आहेत आणि तिकडे भागवतही परेशान आहेत. यांच्यामध्ये पक्ष ठिकठिकाणी फुटलेला आहे. एखादा फुगा जसा हजार तुकड्यामध्ये उद्ध्वस्त होतो, तुकडे तुकडे होते, गोळा करणंही कठीण, तशासारखी भाजपाची अवस्था झालेली आहे. हे लक्षात घ्या. हा देशविरोधी पक्ष आहे, मानवताविरोधी पक्ष आहे, समताविरोधी पक्ष आहे, लोकशाही विरोधी पक्ष आहे, सत्याच्या विरोधातला पक्ष आहे. या पक्षाला ताबडतोब मातीमध्ये गाडणं हे जनतेच्या दृष्टीनं आणि देशाच्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे. ह्या खोटारड्या लोकांपासून सावध राहावं. राहूल गांधी जे बोलले ते समजून घ्यावं आणि राहूल गांधी कधीही असं बोलणार नाही याची खात्री बाळगावी अशी विनंती करतो आणि या लोकांना ताबडतोब आपण घरी बसवणार अशी अपेक्षा बाळगून मी थांबतो. धन्यवाद.